नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दुधाचे दर हे फॅटवर ठरवले जातात. याशिवाय दुधाची चव, स्वाद बऱ्याच प्रमाणात दुधातील फॅटवर अवलंबून असतं. पण वाढत्या उष्णतेमुळे गाई म्हशींचं दूधही कमी होतं. याशिवाय दुधातील फॅट कमी लागण्याची शक्यता असते. अशावेळी दुधातील फॅट कमी होण्याची नेमकी कारणं शोधून त्यावर उपाययोजना करण्याची गरज असते. संकरित गायींना 20 ते 27 अंश सेल्सिअस तापमान अनुकूल असतं. पण जेव्हा तापमान 27 अंश सेल्सिअसच्या वर जातं तेव्हा दुधातील फॅट 15 ते 20% कमी होऊ शकतं. साधारणपणे 27 अंश सेल्सिअसवर दर 5 अंश सेल्सिअस तापमान वाढीमुळे 0.2% फॅट कमी होऊ शकतं. म्हणून गोठ्यातील तापमान गाई म्हशींसाठी अनुकूल ठेवण्याची सोय करावी. गाय किंवा म्हैस व्यायल्यानंतर पहिले 10 दिवस दुधातील फॅट चांगलं असतं. जसजसं दूध वाढत जातं तसं दुधातील फॅटचं प्रमाण कमी होत जातं. गाय म्हैस व्यायल्यानंतर 2 ते 4 महिन्यांपर्यंत दुधाचं उत्पादन थोडं थोडं वाढू लागतं. त्यानंतर वाढून स्थिर राहतं. ज्यावेळी जनावर आटण्यास येतं त्याच्या अगोदर काही आठवडे दूध उत्पादन कमी झालेलं असतं आणि दुधातील फॅटचं प्रमाण वाढलेलं असतं. वयस्कर दुधाळ जनावरांच्या दुधातील फॅटचं प्रमाणही बऱ्याच प्रमाणात कमी होतं. विताना गाय म्हैस अशक्त असल्यास अशा जनावरांपासून येणाऱ्या दुधात फॅटचं प्रमाण कमी आढळतं. याशिवाय गाई म्हशींचं वेत जसं वाढत जातं तसं दुधातील फॅटचं प्रमाण कमी होत जातं. दुधात केल्या जाणाऱ्या भेसळीमुळेही फॅटचं प्रमाण कमी होतं. दुधात पाण्याची भेसळ केली असता दुधातील घन घटकांचं प्रमाण कमी होतं. तसंच दुधाची भुकटी मिसळून भेसळ केली असता दूध घट्ट दिसतं, पण फॅट कमी लागतं. दुधातील फॅटचं प्रमाण टिकून ठेवण्यासाठी काय कराल? जनावरांच्या आहारातून एकूण तंतुमय घटकांचं प्रमाण म्हणजेच कडबा किंवा वैरणीचं प्रमाण 28 ते 31% असणं आवश्यक आहे. दुधाळ जनावरांना आहारातून एकूण 65 ते 75% कडब्याचं प्रमाण मिळालं पाहिजे, जेणेकरून जनावरांच्या रुमेनमधील फायबर मॅट म्हणजेच तंतुमय जाळं तयार होण्यास मदत होते. त्यामुळे कोटीपोटातील तंतुमय घटकाचं विघटन होऊन दुधातील फॅटचं सातत्य टिकून राहतं. दूध उत्पादन क्षमता आणि फॅटचं प्रमाण हे गुणधर्म गुणसूत्राद्वारे नियंत्रित केलं जातात. त्यामुळे अनुवंशिकता किंवा जनावरांची जात कोणती आहे यावरही दुधातील फॅटचं प्रमाण ठरतं. वर्षभर जो चारा उपलब्ध असेल तो जनावरांना खाऊ न घालता चाऱ्याचं नियोजन करून जनावरांना योग्य प्रमाणात हिरवा आणि सुका चारा खाऊ घालावा. दूध काढण्याच्या 2 वेळांमध्ये जास्तीत जास्त 12 तासांचं अंतर असावं. हे अंतर वाढल्यास दुधाचं प्रमाण वाढू शकेल, पण दुधातील फॅटचं प्रमाण कमी होतं. दूध काढताना सुरुवातीच्या धारांमध्ये फॅटचं प्रमाण साधारणपणे 1% तर शेवटच्या धारांमध्ये हे प्रमाण 10% असतं. त्यामुळे कास्तेतील पूर्ण दूध काढून घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारे दुधातील फॅट कमी होण्याची कारणं जाणून घेऊन योग्य उपाययोजना केल्यास उन्हाळ्यातही दुधातील फॅट टिकून राहून दुधाचं चांगलं उत्पादन मिळू शकतं.